क्षमा काकू आजही नेहमीप्रमाणे विचारात बसल्या होत्या. रघु काकांना माहीत होतं नक्की त्या काय विचार करत आहेत. क्षमा काकूने रघु काकांना पाहिले आणि डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंना बांध घालण्याचा अयशस्वी प्रयत्न करू लागल्या. ते अश्रू सहजासहजी थांबणारे नव्हते. त्या अश्रूंना अंत हा नव्हताच. कसा असणार? एकुलता एक मुलगा गमावला होता. त्याचे कारण व्यसन होते. राक्षसाप्रमाणे ते व्यसन कुशल पाठी लागले होते. त्यांनी आणि रघु काकांनी खूप प्रयत्न केला कुशलचे व्यसन सोडवण्याचा, पण काहीही फायदा झाला नाही. एकाएकी तो व्यसनाच्या अधीन होत गेला. शाळेत आणि कॉलेजमध्ये अगदी हुशार असा विद्यार्थी म्हणून त्याची ख्याती होती. समंजस होता. सर्वांना आपलंसं करून घेणारा स्वभाव, अगदी शांत असं व्यक्तिमत्व असलेला कुशल शांत झाला. आई वडील नेहमी त्याला विचारत होते, पण तो कधीच काही म्हणायचा नाही. एक दिवस त्याच्या खिशामध्ये आईला सिगारेट दिसली. आईने चौकशी केली असता तो म्हणाला, मित्राची आहे. एक दिवस कुशल दारूच्या नशेत घरी आला. कधी नव्हे ते बाबांनी त्याला खूप मारले. दुसऱ्या दिवशी त्याने आईची शपथ घेतली, पुन्हा कधी दारू पिणार नाही. आईने त्याच्यावर विश्वास ठेवला. कुशल आईबाबांशी कधीच खोटं बोलायचा नाही. असेच दिवस जात होते. कुशलचे लक्ष भरकटू लागले होते. दिवसभर अभ्यास करणारा कुशल आता मात्र झोपून राहू लागला. इथे आई बाबांची बेचैनी वाढली. कुशलच्या परीक्षा आल्या तेव्हाही तो अभ्यासाकडे लक्ष देईना. कसेबसे त्याने पेपर सोडवले. काटावर पास होईल ही त्याला खात्री होती. झालंही तेच. कुशल काटावर पास झाला. आई बाबांना सर्व आवर्जून फोन करत होते कुशलचे मार्क्स विचारायला, कारण कुशल फार हुशार मुलगा होता. मात्र ह्यावेळी कुशल नापास होता होता राहिला. आई बाबांनी सर्वांना कुशलची तब्येत बिघडली म्हणून कमी मार्क्स पडले असे सांगितले. आई बाबांना त्याच्या मानसिक स्वास्थ्याची चिंता भेडसावत होती. कितीतरी डॉक्टर झाले पण काही फरक पडला नाही. कुशल एकलकोंडा झाला. त्याची कोणाशीच बोलायची इच्छा नव्हती. बाबांनी ओळखीच्या ठिकाणी कामाला लावले. कुशलमध्ये झालेला बदल आई बाबांना सतावत होता. सर्वच उपाय झाले होते. आई बाबांनी तर हात टेकले. कुठेतरी वाईटही वाटत मुलाचे असे तारुण्याच्या उंबरठ्यावर विक्षिप्तपणे वागणे. एक दिवस क्षमा काकूंच्या बहिणीने सरलाने तिला फोन केला. सरला म्हणाली, अगं क्षमा, मी कुशलसाठी छान स्थळ पाहिले आहे. कुशलचा फोटो दाखवला, त्यांना पसंत पडला आहे. क्षमा, अगं ताई, कुशलचे लग्न मला आत्ताच नाही करायचे. तुला तर माहीत आहे ना त्याचे मानसिक स्वास्थ्य कसे आहे. सरला, अगं म्हणून तर म्हणते, एकदा लग्न झाले आणि संसाराला लागला की सुधारेल, बघ सर्व होईल व्यवस्थित. क्षमा, आणि नाही झाला तर?
सरला, का असा नकारात्मक विचार करते आहेस? क्षमा, हा नकारात्मक विचार नाही ताई, जे वास्तव आहे तेच मी बोलते आहे. किती वर्ष झाली कुशल असा वागतो आहे. समज मी त्याचे लग्न एखाद्या मुलीशी लावून दिले आणि तरीही त्याच्यात सुधारणा झाली नाही तर त्या मुलीचं काय? तिचं आयुष्य उद्ध्वस्त तर होणार आणि त्याचेही. पाप माझ्या माथी. आपल्याला सर्व माहीत असून जर आपण स्वार्थीपणे हा विचार करू तर नक्कीच आपण गुन्हा करतो आहे. मला असे अजिबात करायचे नाही. सरला, तुझंही म्हणणं बरोबर आहे. त्या मुलीकडच्यांना नाही म्हणून कळवते. क्षमाने फोन ठेवला. किती आशा होत्या कुशलकडून. खूप सारी स्वप्न होती. त्याच्या लग्नासाठी पाहिली होती. नातू नातीला खांद्यावर खेळवायचे स्वप्न उराशी नेहमीच बाळगले होते. क्षमाने मनोमन ठरवलं होतं, जोपर्यंत कुशलमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत कुशलचे लग्न लावणार नाही. पण कुशलच्या मित्रांची लग्न झालेली पाहिली की क्षमाचेही मन भरून येत असे. एक दिवस कुशलने क्षमाला फोन केला. आई, आज ऑफिसमध्ये काम आहे, उशीर होईल यायला. क्षमा झोपून गेली. रात्री तीन वाजता क्षमाचा फोन वाजला. तिच्या शरीराचा थरकाप उडाला. तीन वाजता फोन? अनोळखी नंबर होता. तिने पहिल्यांदा उचलला नाही, दुसऱ्यांदा उचलला. कुशलच्या बाबाने फोन उचलला. पलीकडून एक व्यक्ती बोलत होती. कुशल हा तुमचा नातेवाईक आहे का? रघु, हो, माझाच मुलगा आहे. व्यक्ती, तुम्ही मी पाठवतो त्या हॉस्पिटलच्या पत्त्यावर या. पण झालं काय? व्यक्ती, तुमच्या मुलाने ड्रग्सचा ओव्हरडोस घेतला आहे. हे ऐकून रघुला तर धक्काच बसला. रघु लगेच क्षमासोबत त्या पत्त्यावर पोचले. तोपर्यंत कुशलचा मृत्यू झाला होता. क्षमाने हंबरडा फोडला. रघुसुद्धा त्याच्या मृतदेहाला पकडून जोरजोरात रडू लागला. एकुलता एक मुलगा सोडून गेला होता. त्या आई बाबांचं आयुष्य जणू संपून गेलं होतं. कसं झालं, काय झालं, काय कारण होतं कुशलचं असं होण्यापाठी माहीत पडलंच नाही. हो, पण व्यसनापायी कुशलने आपला जीव गमावला आणि आई बाबांनी त्यांचं मूल. कुशल तर गेला, पण त्याचे आई बाबा आजही त्याच्या आठवणीने व्याकुळ होतात. आजही क्षमा काकू रडत होत्या आणि रघु काका त्यांचे सांत्वन करत होते. आई बाबांसाठी मूल सर्वस्व असतं. आई बाबा मुलांना चांगल्या सवयी लावण्याचे आटोकाट प्रयत्न करतात. तारुण्यात खरं तर एक चुकीचं पाऊल व्यक्तीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करते, जसे कुशलचे झाले. चुकीच्या रस्त्यावर पडलेली पावलं जर वेळीच पुन्हा योग्य रस्त्यावर पडली तर अनेक धोके टाळता येतात. तारुण्य खरं तर विजेप्रमाणे असते. त्याचा योग्य वापर केला तर आयुष्यात प्रकाश आणि त्याचा गैरवापर केला तर अंधकार. मुलाचे अस्थिविसर्जन करताना रघुचे हात थरथरत असतात. एकुलता एक मुलगा आज हयात नसल्याचे बोचत होते आणि त्यापेक्षाही जास्त दुःख देत होतं त्याचा मृत्यू. मृत्यूचे कारण दुःख वेचण्या पलीकडे काही दिसत नव्हते. सर्वत्र आता फक्त आणि फक्त दुःख दिसत होते. शरीराने थकलं नव्हते तरी मनाने आता मात्र दम तोडला होता. क्षमा तर अशा अवस्थेत गेली होती तिथे तिला आजूबाजूला काय घडत आहे हे सुद्धा कळत नव्हतं. तोंडातून एक शब्दही निघत नव्हता. क्षमाची अशी अवस्था पाहून रघु काकांचा जीव तिळ तिळ तुटत होता. एक दिवस कुशलच्या फोटोचा अल्बम चाळू लागली. प्रत्येक फोटो पाहून त्याचं निरागस हास्य पाहून खुश होणारी क्षमा आज मात्र रडत होती. तिचं रडणं काळजात धस्स करत होतं. रघुला क्षमाचा रडण्याचा आवाज आला आणि तो पळतच त्या खोलीत गेला जिथे क्षमा बसली होती. रघुला ते पाहवले नाही. रघुने पाहिले ती कुशलचा फोटो घेऊन रडत आहे. त्याचेही मन दुःखीच होते, पण क्षमाची अवस्था पाहून तो व्यक्त होत नव्हता. ना त्याने कुशल गेल्यावर विषय काढला होता. रघुने क्षमाच्या हातातला अल्बम घेतला आणि पोटमाळ्यावर ठेवून दिला. क्षमा, अहो असं करू नका. आपला कुशल गेला पण त्याचे फोटो नका असे दूर ठेवू. त्याच तर आठवणी आहेत आपल्यासाठी. रघुला एकाएकी काय झाले माहीत नाही आणि तो म्हणाला, ह्यापुढे कुशलच्या कोणत्याही आठवणी नको आहेत या घरात. पाय आपटत तो निघून गेला. क्षमाला रघुच्या वागण्याचा त्रास झाला. कुशलवर प्रेम करणारा, जीव लावणारा, त्याचे सर्व हट्ट पूर्ण करणारा बाबा असं बोलूच कसा शकतो? ती रघुच्या पाठी गेली. क्षमा म्हणाली, काय म्हणाला? कुशलच्या आठवणी नको? रघु, हो, नकोच त्याच्या आठवणी. क्षमा, पण का? रघु, कशाला हव्या तशा मुलाच्या आठवणी जो अशा वाम मार्गाला गेला? क्षमा, काहीही असलं तरी तो आपला मुलगा होता. रघु, आता नाहीये. क्षमा, तुम्ही तरी असं बोलू नका. रघु, क्षमा, मग काय अपेक्षित आहे तुला? खूप मोठं काम केलं का त्याने? तूच सांग किती धडपड करत होतो. किती वेळा आपण त्याला विचारले काय झाले, काही प्रॉब्लेम आहे का? कधीतरी व्यक्त झाला का तो? सांग ना. इतकं परकं केलं त्याने आपल्याला का? जर आपण इतके परके होतो तर मग आता त्याच्यासाठी आपण झुरत का बसायचे? क्षमा आता चवताळली. शेवटी ती आईच ना. काहीही काय बोलताय माझ्या मुलाला, वाटेल ते बोलत आहात. अजिबात त्याच्याविषयी काही बोलायचं नाही, पुरे आता. क्षमा चवताळली हे पाहून रघु शांत झाला. तो बाहेर निघून गेला. क्षमाला बोलून तर गेला होता, पण बाहेर जाऊन तो रस्त्यात चालत रडत होता. इथे क्षमा दुःखी झाली. मुलगा गमावल्याचे दुःख कमी होते की काय? आज रघु सुद्धा खूप काही बोलून गेला. बाहेरच्यांनी काहीही बोलू दे, पण कमीत कमी वडील म्हणून रघुने असे बोलू नये हे क्षमाला अपेक्षित होते. डोळे पुसतच तिने पुन्हा पोटमाळ्यावरचा अल्बम काढला. काही फोटो चाळत असताना तिला ओटी भरणाचा फोटो सापडला. तीस वर्षीय क्षमा हिरव्या गडद साडीत फुलांच्या दागिन्यात नटली होती. तिच्या आजीने दिलेली भरगच्च नथ अजून सौंदर्यात भर घालत होती. हातात धनुष्यबाण, मोकळे कमरेपर्यंत सोडलेले केस. रम्य अशा आठवणीत ती विसावली. चेहऱ्यावर हास्याची लकेर आली. पोटावर हात फिरवू लागली. गेलेल्या कुशलशी गप्पा मारू लागली. कुशल, किती आनंद घेऊन आला होतास.
तुझी चाहूल लागली आणि मी बाबा खुश झालो. आपल्याच लोकांनी लावलेला वांझपणाचा कलंक तुझ्या चाहुलीने पुसला होता. कुशल, तू येण्याच्या आधीचा काळ नकोसा झाला. तुझ्या बाबांच्या कुशीत लहान मुलीप्रमाणे रडायचे. तुझा बाबा मला डोक्यावर हात फिरवून माझे सांत्वन करत होता. कुशल, मी उच्च शिक्षित होते, स्वतःच्या पायावर उभी होते. खूप सारी स्वप्न होती माझी. तुझ्यासाठी त्या स्वप्नांचा मीच हसत हसत गळा कापला, कारण तुझ्याशी आई म्हणून नाळ जोडली होती. तूच सर्वस्व झालास. नातेवाईक मैत्रिणी वेड्यात काढायचे. सहा अंकी पगार होता, पण त्यापेक्षाही तुझं मोल खूप होतं. पहिल्यांदा कुशीत विसावला तेव्हाच मी ठरवलं, आता आयुष्यभर फक्त आणि फक्त आई पण मनापासून निभवायचं. सर्व काही तुझ्यासाठीच केलं. तू पाच वर्षाचा झाला आणि सगळेच मला म्हणू लागले, आता तरी नोकरी कर. पण मी माझ्या मतावर ठाम होते. माझ्या पदरी जे तुझ्या रूपात सुख होते ते मला नजरेआड होऊ द्यायचे नव्हते. तुझा प्रत्येक क्षण मला नजरेत कैद करायचा होता, म्हणून हा सारा खटाटोप. कुशल, प्रत्येक स्पर्धेत भाग घेणे आणि जिंकणं ठरलेलं असायचं. छाती अभिमानाने फुलून जायची. देवाने उशिरा दिलं मूल, पण लाखात एक असंच मनोमन वाटायचं. तू माझा आणि बाबांचा अभिमान होता. कुशल, काय करून बसला आहे? कुठे शोधू तुला? का गेला सोडून तू आई बाबांना? पाठून रघु आला. त्याने क्षमाच्या डोक्यावर हात ठेवला तशी ती अजून जोर जोरात हुंदके देऊन रडू लागली. रघु, क्षमा पुरे आता. क्षमा केविलवाण्या नजरेने रघुला पाहू लागली. रघु, क्षमा माफ कर, रागाच्या भरात खूप काही बोलून गेलो. कुशलचे जाण्याचे दुःख खूप आहे वडील म्हणून. मला तुला गमवायचे नाही. तू जर अशीच राहिलीस तर मी कोणाकडे पाहायचे? माझं तरी कोण आहे? मी सुद्धा वाट पाहत होतो माझ्या रिटायर होण्याची. सर्व जबाबदारी कुशलच्या खांद्यावर देऊन मुक्त व्हायचे होते. त्याने आपला आधार बनायची वेळ आली आणि त्यानेच असे केले. रागही येतो त्याच्याविषयी आणि वाईटही वाटतं. द्विधा मनस्थिती झाली आहे. रघु रडू लागला. तो म्हणाला, क्षमा, मी पाया पडतो, पण आता आपल्याला सावरायला हवे. मला तुझी अवस्था बघवत नाही. तू जेवत नाही, जबरदस्ती जेवण भरवावे लागते. रडून रडून तुझे डोळे खोल गेले आहेत, कमजोर झाली आहे, औषधं चालू आहेत. प्लीज क्षमा, माझ्यासाठी स्वतःला सावर. कुशल सोडून गेला, पण तुला काही झाले तर मी सुद्धा जगू शकणार नाही. तूच माझा आधार आहेस क्षमा. रघुचं बोलणं ऐकलं आणि क्षमाचं मन भरून आलं. रघुने खूप काही सोसलं होतं. विक्राळ भूतकाळ क्षणात डोळ्यासमोर आला. रघु डोळे गच्च मिटून बसला होता. क्षमाला त्याची अवस्था पाहवत नव्हती. क्षमा रघुला म्हणाली, मी तर रडून मोकळी होत आहे. कुशल आपल्यात नाही हे दुःख पचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुम्ही मनातल्या मनात किती स्वतःला त्रास करून घेत आहात. हे असं केल्याने तुम्ही दुःखावर पांघरून घालू शकता, पण त्याला नाहीसे कर नक्कीच करू शकत नाही. जर का मी तुमच्यासाठी महत्वाची असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता मोकळे व्हा, व्यक्त व्हा. कृपया करून असं वागू नका. मी विनंती करते, प्लीज ऐका माझं.
रघु अगदी काकुळतीला आला. त्याने क्षमाच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि लहान मुलागत रडू लागला. रघु बोलू लागला, खरंच क्षमा, कुशल गेला ह्या सत्य परिस्थितीवर अजूनही विश्वास ठेवू वाटत नाही. अजूनही मी ते सत्य पचवू शकलो नाही. त्याने क्षमाचा हात हातात घेतला. तिला विचारू लागला, क्षमा, आपला कुशल खरंच गेला का आपल्याला सोडून? क्षमा, हो, कुशल गेला आहे. नेहमीसाठी खूप दूर गेला आहे, कधी न परतण्यासाठी. तिने डोळ्याला पदर लावला. रघु, तू अशी का बोलते आहेस क्षमा? तुला कळते आहे का तू काय अभद्र बोलते आहेस? असलं काही बोलू नको, असं काहीच झालं नाही. क्षमाने रघुचा हात हातात घट्ट पकडला. कुशलचे बाबा, स्वतःला सावरा. इतके दिवस तुम्ही मला सावरत होते आणि आज अचानक काय झालं? रघु, कसं स्वतःला सावरू? तूच सांग क्षमा. मला खरंच कठीण होऊन बसलं आहे स्वतःला समजावणे. नाही, मी नाही स्वतःला सावरू शकत. किती स्वप्न पाहिली होती. तुला आठवतं क्षमा, आपल्यावर कशी वेळ आली होती? अगदी दोन वेळचं जेवण सुद्धा मिळत नव्हतं. कित्येक रात्र आपण उपाशी झोपून काढल्या. तू तेव्हा माझ्या सोबतीला किती तटस्थपणे उभी राहिली होतीस. मला स्वतःवर खूप राग आला होता, खूपच राग. माझाच राग आला होता. त्याचे कारण होते, मी तुला दोन वेळचं जेवण सुद्धा देऊ शकत नव्हतो. त्यावेळेस तू कंबर कसली, तू नोकरी करू लागली. तुझ्यामुळे पुन्हा संसार सुरळीत झाला. त्या काळात दूर गेलेली माणसं परिस्थिती सुधारल्यावर पुन्हा जवळ येऊ लागली. मला तेव्हा माणसं नको वाटत होती, पण तू मात्र सर्वांना एकत्र जोडून ठेवले. मनातल्या मनात तुझे खूप कौतुक वाटायचे. कसं तुला सहज सर्व जमतं. मी नशीबवान समजत होतो स्वतःला, कारण तुझ्यासारखी भक्कम सावली बायको म्हणून पाठीशी उभी होती. त्यानंतर तू आई होणार ही चाहूल लागली. कुशलला हातात घेतलं आणि त्या क्षणाला स्वर्ग सुख काय असतं ह्याची अनुभूती झाली. वडील होण्याचे सुख तू माझ्या ओंजळीत घातले होते. कुशलच्या संगोपनात कोणतीच कसर राहू नये म्हणून तू नोकरीचा त्याग केला. फक्त आणि फक्त आई म्हणून जगू लागली. शिक्षित असून सुद्धा घरी राहावं लागत असल्याची उलघाल तू बोलत जरी नसली तरी तुझ्या डोळ्यात स्पष्ट जाणवत होती. मुलासाठी आणि फक्त मुलासाठी तू मनाचा कोंडमारा केलास. त्याचा कटाक्षाने अभ्यास घेणे, त्याला पौष्टिक जेवण देणे, त्याच्या वागण्यावर लक्ष ठेवणे, शाळेतील कार्यक्रमात भाग घ्यायला लावणे आणि प्रत्येक वेळी त्याच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देण्याकडे तुझा नेहमीच कल राहिला. क्षमा, हे करून सुद्धा कुशलने असे केले. रघु कुशलच्या फोटोकडे पाहून जोर जोरात ओरडून बोलू लागला.
कुशल, तू खूप चुकीचा वागलास. खूप अन्याय केला तू आमच्यावर. तू आत्महत्या केली नाहीस, तू तर जीव घेतलास आमचा. तू गेलास आणि आम्हाला जिवंतपणीच मारले. क्षमा हा कुशलचा हार घातलेला फोटो पाहूनही अजूनही विश्वास होत नाही की तो आपल्यात नाही. खरंच वाटत नाही. क्षमा बोलू लागली, आपल्याला सत्य स्वीकारावे लागणार, त्याशिवाय पर्याय नाही. आता सत्य जे समोर आहे त्याचा स्वीकार करावा लागणार आहे, मग ते कितीही दाहक असले तरीही. कुशलची आई म्हणून क्षमा कमजोर झाली होती, पण आता रघुची बायको म्हणून तिला किती जरी वाटत असले तरी कमजोर होता येणार नव्हते. रघुची होणारी तडफड तिलाही पाहवत नव्हती. त्याचा तो आक्रोश, त्याचे ते अश्रू तिलाही पाहवत नव्हते. हतबल झालेला रघु ओक्साबोक्शी रडू लागला. त्याच्या रडण्याने क्षमाचाही जीव तिळ तिळ तुटत होता. कुशलच्या आठवणीत तो दिवस सरला. असेच दिवस जात होते. वेळ ही प्रत्येक जखमेवर औषध असते असं बोलतात, पण निघून जाणारी प्रत्येक वेळ क्षमा आणि रघुला त्रास देत होती. एक दिवस कुशलचा खास मित्र संकेत घरी आला क्षमा आणि रघुला भेटायला. संकेतने कुशलचा फोटो पाहिला आणि त्याच्या डोळ्यात पाणी आले. रघुने संकेतच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, संकेत बाळा, सावर स्वतःला. आम्ही दोघेही फार खटाटोप करत आहोत. कुशलची आठवण आल्याशिवाय एकही दिवस जात नाही. क्षमाने त्याला चहा दिला. कुशल गेल्यापासून क्षमाच्या डोक्यात विचार घोळत होते. संकेतला पाहून तिला अनावर झाले. क्षमा म्हणाली, संकेत, एक विचारू का? संकेत, हो काकू, विचारा. क्षमा, संकेत, रघु आणि तुझी मैत्री खूप घट्ट होती. तुम्ही एकमेकांना खूप गोष्टी शेअर करायचा. खूप दिवस झाले एक गोष्ट मनात घोळत होती, ती आज विचारावीशी वाटली म्हणून विचारते. संकेत, हो काकू, विचारा. क्षमा, मला हेच विचारायचे होते की रघुने तुला काही सांगितले होते का कधी? काही टेन्शन होते का त्याला? तुला काही आठवत असेल तर प्लीज सांग आम्हाला. कुशलला आम्ही गमावलं आहे, पण त्याचे नशेच्या आहारी जाणे आणि स्वतःचा जीव घेणे खरं तर ही एक आई म्हणून माझे अपयश आहे. मी त्याच्या ह्या अवस्थेपाठी काय कारण होते हे यत्किंचितही समजू शकले नाही आणि त्याला नेहमीसाठी गमावून बसले. संकेत, खरंच जर तुला काही माहीत असेल तर प्लीज सांग. संकेत म्हणाला, काकू, आज मी त्याच्यासाठीच आलो आहे. काकू, कुशल गेल्यापासून खूपदा विचार केला तुम्हाला येऊन सांगावं, पण माझी हिंमत झाली नाही. तुम्हा दोघांची अवस्था मी पाहिली होती आणि त्यावेळी हे सर्व सांगण्याची इच्छा असूनही मी सांगितले नाही. रघु म्हणाला, संकेत, जे काही असेल ते सर्व सांग. संकेत, काका, काकू, कुशल माझा चांगला मित्र होता. मला खूप गोष्टी सांगायचा. मी सुद्धा त्याला अनेक गोष्टी सांगायचो. कुशल हुशार होता. दरवर्षी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचा. एक दिवस त्याचा रिझल्ट लागला. तो नाराज होता, कारण पहिल्यांदा त्याला असे मार्क्स मिळाले होते. तो खूप रडला होता. मी त्याला समजावले. त्याला सर्वात जास्त वाईट वाटत होतं की तुम्हा दोघांना खूप वाईट वाटेल, कारण असे कधीच झाले नव्हते. तो म्हणालाही होता, आई बाबा फार दुःखी होतील. हे ऐकून क्षमा आणि रघु दोघेही भावूक झाले. संकेत पुढे बोलू लागला. मी त्याला स्पष्टपणे विचारले, नक्की का असा रिझल्ट आला? तेव्हा त्याने काही सांगितले नाही, म्हणून विषय टाळला. मला त्याच्या वागण्यात बदल जाणवत होता. तो शांत राहू लागला. एक दिवस मीच त्याला जबरदस्ती विचारले तेव्हा त्याने सर्व सांगितले. त्याला एक मुलगी आवडत होती. शिल्पा नाव होतं. तो नेहमी तिच्याबद्दल सांगायचा. एक दिवस शिल्पा कुशलला म्हणाली, तिचे लग्न ठरले आहे, आपण दोघे लग्न करू, तू घरच्यांना सांग. कुशलला काही समजत नव्हते. शिक्षण अपूर्ण ठेवून त्याला लग्न करायचं नव्हतं. आई बाबा काय विचार करतील हे त्याला वाटत होतं. तो दुःखी झाला. त्याने शिल्पाची माफी मागितली, पण शिल्पा त्याच्या आयुष्यातून निघून गेली. हे दुःख तो पचवू शकला नाही. एक दिवस त्याला शिल्पाच्या एका मैत्रिणीचा फोन आला आणि तिने कुशलला सांगितले की शिल्पाने आत्महत्या केली. त्या दिवसापासून त्याचे वागणे बदलले. तो मला म्हणाला, शिल्पाचा जीव माझ्यामुळेच गेला. तो स्वतःला दोषी समजू लागला. सतत म्हणायचा, मीच मारलं शिल्पाला, मी खुनी आहे. मी त्याला अनेकदा सांगितले, तुझी काही चूक नाही, पण तरीही तो ऐकायचा नाही. मी त्याला सांगितले, तू आईबाबांशी बोल, तुला हलकं वाटेल, मनावरचं ओझं दूर होईल. पण तो म्हणायचा, आई बाबाला मला त्रास द्यायचा नाही, त्यांना ही गोष्ट अजिबात कळता कामा नये. त्यांनी खूप स्वप्न पाहिली आहेत. ह्या सर्व गोष्टी मला माझ्यापर्यंत ठेवायच्या आहेत. मी घरी अगदी नॉर्मल राहतो, मी काहीच कळू देत नाही. ते दोघेही खूपदा विचारतात, पण मी सर्व ठीक असल्याचे सांगतो. त्यांना काहीच कळू द्यायचे नाही. तुला ही आपल्या मैत्रीची शपथ आहे. हे सर्व ऐकून क्षमा आणि रघु दोघेही रडू लागले. क्षमा रघुला म्हणाली, कुशलचे बाबा, कुशलने आपल्याला परकं केलं नव्हतं. त्याला आपली काळजी होती, म्हणून जेही दुःख होतं तो एकटाच सहन करत राहिला. रघु कुशलच्या फोटोकडे पाहून जणू त्याची माफी मागत होता. त्याला समजण्यात चूक झाली होती. संकेत पुढे बोलू लागला, मी त्याला खूपदा समजवायचा प्रयत्न केला. जे झालं ते विसरून पुढे जा हे नेहमी सांगायचो. मी पुढचे शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावी गेलो. आम्ही दोघे फोनवर बोलत असायचो. तो आता स्थिरावला होता. नोकरीला लागला तेव्हा फार खुश होता. नोकरीचा पहिला दिवस होता तेव्हा फोनही केला होता आणि म्हणाला होता, पहिला पगार फक्त आणि फक्त आईबाबांसाठी. आजवर आईबाबांनी खूप काही केलं, आता मी त्यांच्यासाठी करणार. मला वाटलं आता तो डिप्रेशनमधून बाहेर आला, कारण शिल्पाचा विषयसुद्धा काढत नव्हता. कुशलसाठी मी खूप खुश होतो. मलाही हेच हवं होतं. नंतर मी माझ्या कामात व्यस्त झालो. एक दिवस माझ्या मित्राचा फोन आला. त्याने सांगितले, कुशल आता आपल्यात नाही. मला माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता. कुशल असं काही करेन वाटलं देखील नव्हतं. कुशलची खूप आठवण येते. एक चांगला मित्र गमावल्याची खंत नेहमीच राहील. मला आता कळलं की तो नशेच्या पूर्णपणे आहारी गेला होता. असं काही करेन असे वाटले नव्हते. मी काहीच करू शकलो नाही ह्याचे मला वाईट वाटत आहे. क्षमा. संकेत, आम्ही सुद्धा आमचा मुलगा गमावला. खंत कमी आणि अपराधीपणाची भावना नेहमीच त्रास देत राहील. जवळ असूनही त्याला समजण्यात आम्ही कमी पडलो. संकेत, खरं सांगू काकी, मला तर अजूनही वाटत नाही की कुशल आपल्यात नाही. रघु. संकेत, आई वडील म्हणून आम्ही कुशलशिवाय जे जगतो आहोत ते जणू काही यातना भोगतो आहोत असेच वाटते आहे. तो गेला ह्याच्यावर आमचाही विश्वास बसत नाही. पण एक सांगू का संकेत, आयुष्यात कितीही दुःख वेदना आल्या तरी स्वतःला सावरता आले पाहिजे. कुशलने स्वतःला नशेच्या आहारी लोटलं, त्याचं दुःख मनाच्या कुपीत ठेवलं. आम्हाला त्रास होईल म्हणून आम्हाला काहीच कळू दिलं नाही. तो शिल्पाच्या प्रेमासाठी स्वतःला हरवून बसला. इतका वाहवत गेला की त्याची त्याला कळले नाही की तो काय करून बसला. आम्हाला त्रास नको म्हणून स्वतःची दुःख स्वतःपर्यंत ठेवणारा कुशल हे असं करून आम्हाला आयुष्यभराचे दुःख देऊन गेला. संकेतने रघुला मिठी मारली आणि म्हणाला, काका, कधी काही गरज वाटली तर नक्की सांगा. संकेत पाणावलेल्या डोळ्यांनी निघून गेला. रघु क्षमाला म्हणाला, क्षमा, दुःख कितीही मोठं असलं तरी आता स्वतःला सावरायला हवं. सर्वात मोठी जर नशा असेल तर दुःखाची. ही नशा कधीच उतरत नाही. आता बस क्षमा, आता ही दुःखाची नशा आपल्यावर अजिबात हावी होणार नाही. क्षमा, आपल्याला जगावं लागणार. कुशलच्या जाण्याचे दुःख खूप मोठे आहे, पण आपल्याला आता स्वतःला धीर द्यायचा आहे. आपल्याला ह्या दुःखाला दूर लोटायचं आहे, खूप दूर. समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. खरंय ना, दुःखाच्या नशेमुळे माणसाला स्वतःचा विसर पडतो. दुःख समस्या कोणाला सुटले आहे? जगी सर्व सुखी कोणीही नाही, पण समाधानी तोच जो कितीही दुःख आले तरी स्वतःला सावरतो आणि पुढे जातो. आशा करते तुम्हाला ही कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.